नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक असल्याचं केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी म्हटलं आहे. मुंबईत वीज वितरण कंपन्यांच्या आर्थिक सक्षमता आणि संबंधित विषयाबाबत मंत्रिगट समितीच्या दुसऱ्या बैठकीत ते बोलत होते. नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक वाढवणं, विद्युत ऊर्जा बॅटरी संचय प्रणालीसाठी निर्णय घेणं, वीज वितरण क्षेत्रातील कामात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आधुनिक तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करणं, स्मार्ट मीटर बसवणं तसंच केंद्राच्या नियंत्रणातल्या अन्य विषयांवर प्राधान्यक्रम ठरवून कालबद्ध उपाययोजना केल्या जातील, असं नाईक म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तामिळनाडू, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राचे ऊर्जामंत्री उपस्थित होते. उदयसारखी योजना केंद्रानं पुन्हा आणावी तसंच वित्तपुरवठा व्याजदर कमी असावेत, लेवी रद्द करावी, महावितरण ही ऊर्जा क्षेत्रातली देशातली मोठी कंपनी असून व्याजमुक्त बॉन्ड जारी करण्याची परवानगी द्यावी, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केल्या. महावितरणच्या आर्थिक सुस्थितीसाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ऊर्जा परिवर्तनासाठी महावितरणला सर्वोत्कृष्ट कामगिरीचा राष्ट्रीय पुरस्कार इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सतर्फे देण्यात आला आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महावितरणचं अभिनंदन केलं आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टप्पा दोन योजनेच्या अंमलबजावणीसह ऊर्जा परिवर्तनातल्या कामगिरीकरता महावितरणला हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला.